आम्ही बघा कुठं आलोय. मला रस प्यायचा होता म्हणून रस प्यायला आलोय. किव्याची टोपी दाखव म्हणते. रस प्यायला आलोय आम्ही. ही बघा, दादूची टोपी पडलेली होती आमच्या आहे ना, ती दीदीला सापडली, दीदीला सापडली. हे बघा, आम्ही रस प्यायला आलोय. या सर्वांनी रस प्यायला उसाचं. हा,
मोठी झाली आता.
मोठी झाली आता. हा, बर्फ टाकला ना माझ्या ह्याच्यात.
लागला तरी देते.
स्ट्रॉ नाही आहे का?
नाही का?
बरं.
एवढा शिजत बी नाही.
बरं असू दे.
बापरे.
कोणा कोणाला गन्ने का जूस अच्छा लगता है? गन्ने का जूस है. दीदी पीती आपली, मग दाखवते हा.
मुलगी आहे ना?
हा.
ऑपरेशन केलं बघा.
नाही.
आता मुलगा झाला म्हणजे झालं.
हा, सगळ्यांना सहज वाटतं मुलगा आहे काय. ठेवली मी तिला तशी, तिचं राहणे म्हणून.
कसं आहे ना मुलांचं?
स्कूलला आहे की, शाळेत टाकली की तिला.
पहिलीला आहे का?
नाही हो, नर्सरी. 4 वर्षाची आहे, चौथं चालू आहे.
होय.
हम्म.
हाईट जास्त आहे ना, त्यामुळे ओळखू येत.
बाप्पा.
आमचं 5.5 वर्षाचं.
होय का?
शाळेत जातंय पहिलीला.
हम्म. पप्पा पाजतील, मला पिऊ दे. हम्म?
पप्पा कोणती आता पप्पा?
धरा हो, घ्या तिला पाजा. मला प्यायचंय. <laughs> तिथं चाललंय. हम्म. माझ्या मम्मीला म्हणलं पिया, तर माझी मम्मी म्हणली राहू दे आता. सोडवा गेलतो का आम्ही? हा, येता येता आलो.
मोटरसायकल इकडं पाठीमागं असल्यामुळे लक्ष जात नाही असं.
हा, आमचं लक्ष होतं, आम्ही बघत बघत आलोय त्यासाठीच.
वर झाल्या मग बघायचं पाठीमागं.
<laughs>
मन दुखतं असं धरून असं धरून. उन्हामुळे हे होतंय, ताप येतो.
हो.
सकाळची असते सावली. तिकडं जाते ना.
तुमचंच आहे ना तिकडं पण? तुमचंच आहे का तिकडं?
नाही, मच्छर नसतो, ते आपलंच आहे ते. हो. एकच लावलंय.
हम्म.
कोणला धंदा नाही. आता सध्या एवढं गिराईक नाही. उन्हाळ्यात 2, 3, 4 वर झालं परवडतं दोन लावायला. आता सध्या कुठं 800, 900, 1000, 1500 होतंय धंदा.
आम्हाला तुमच्याशिवाय दुसरीकडचं आवडतच नाही. लय वेळा आम्ही अनुभव घेतला आहे का नाही
प्यायचं का पिलीला अजून?
प्यायचंय का?
देऊ का त्यांना, देऊ का जरा?
नाही, ते नाहीत पेत, पण माझ्यामुळे पेतात. हो.
एकच पिते.
हो का, आम्ही यांच्याकडे उसाचा रस प्यायला येतो ह्या ताईंकडे. हाय करा, दिसतंय. युट्यूबर आहे ना आम्ही, त्याच्यामुळं. या सगळ्यांनी उसाचा रस प्यायला.
अजून काही दिवसांनी ओळख यायचं नाही. ती पूर्ण चांगलं झाल्यावर.
लय भारी वाटेल.
लावून देतात का नाही काय माहिती.
देणार हो लावून, हे जे शिवार तर आहे का इथल्या रोडला शान.
काय काय म्हणते तुम्हाला नाही लावून देणार. म्हटलं मधला रोड फक्त आम्हाला ठेवा.
हा, ठेवणार की हो.
कारण आता हे इकडलं दोन्ही चालू आहे. मधला रोड झाला, रस्त्याच्या तिथं आतमध्ये येणार.
हो.
सरळ निघणार. काय का?
हे रोड चालू होणार.
हा. त्यांच्या मनाने कुठं का थांबा.
हो.
काय जण म्हणतात तुम्हाला काय लागतं.
हे तसं असतंय वे तर.
बघा की आता झाडं नसते ना ठेवली.
झाड आहेत ना हो त्याच्यामुळे.
म्हणलं आपण अर्ज पाठवू समजेल.
हो.
आम्ही कुठं जायचं?
बरोबर आहे हा?
सगळ्यांनी अर्ज करायचा.
सगळेच करणार आहेत अर्ज, थोडीच का करणार आहेत.
हा, समजा इथे म्हणतात ना अर्ज करू.
बरोबर आहे की मग काय, तुमचा जेव्हा म्हटल्यावर.
हा, आता इतके दिवस आम्ही आता लावत होतो ना, आता अचानक कुठं जायचं? बरं, आम्हाला गाड्या बी नाहीत पलीकडे गाडा भाड्याने घेऊ आम्ही स्वतः. काय असं तुमचं टॅक्स भरू की आम्ही.
बरोबर आहे की. नाही, तसं काय होणार आहे का नाही हो?
नाही.
होणार आहे.
हा.
नाही होणार, झाड आहे ती ही सगळं आहे म्हटलं.
नगरपालिकेत गेला येते आवर महागायला.
होय.
वर्गणी जाता बघा गणपतीची 500 500 येते.
सर्वांनी लाईव्हवर बिचाऱ्यांच्या बघा कसे कसं असतं जीवन माणसाचं. आपण मस्त हे आहे, पण काय काय लोकांचं कसं जीवन असतं बघा. त्यांना पण पडली, आता कसं काय व्हायचं आपलं म्हणून. पण नाही हो काय, त्यांना सुरूच राहावं वाटलं त्यांचं. हा? ही बघा, आपलं बारकं बाळ तयार होतं, ही काय येड्यागत करतंय निवळ. मस्त कसं का चांगलंच दिसतंय की तो. मला खूप छान वाटलं. माझी मम्मी येऊन गेली मला भेटायला. मम्मी माझी, मी गळ्यात पडून रडली माझ्या आईच्या. मी रुसलेली होती माझ्या आईवर त्याच्यामुळं, पण माझी मम्मी आलती भेटाय मला. मला खूप सुंदर वाटलं, मस्त वाटलं. आईला पण घेऊन आली. आईचं कसं असतं, मग मी पण सोडवाय आलती माझ्या मम्मीला इथपर्यंत. बारकी बारकी पोर होती भाऊजाईची, ती गाडी घेऊन आलती. मग तिला सोडवलं आणि आम्ही उसाचा रस तिला म्हटलेलं पी नको म्हटली, मग म्हणलं जाऊ दे.
चला मग, आली आता बारामतीतच आहे आपल्या मी. चला मग, कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळेल. कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला दे इकडं. धरे, घाला तिला टोपी. चला उठा आता. द्या की कसं बी द्या, कसं बी ऑनलाईन करा, नाही तर कसं करा. ऑनलाईन आहे का विचार? आहे ना, करा ऑनलाईन. 500 कुठं नसेल त्यांच्याकडे आहे का? चला इकडे ये. ए पडशील की येड्या. हाय. कसं करते बघा. या थोडंसं लाईव्हवर सर्वांनी. वातावरण बघा कसलं भारी आहे. माझ्या मागाला दिसत असेल तुम्हाला. ते रोडला नको सोड बाय बघा. वातावरण बघा कसलं भारी आहे. ही वडणी आपली वाऱ्याने लय उडती आहे. हाय, ये इकडं. Scanner scanner. हाय, थांबा, मला बसू दे.
त्याच्या गाडीत
ये ये. हा हा, चला. आपलं तोंड गोड आहे म्हणून. आम्ही इथंच आहे बघा बारामती. इथं आम्ही कुठं जातोय बघा, बारामतीत चालतो, पण ही बारामतीच्या थोडं बाहेरच आहे म्हणा. चिंचचं बन. गाडीत नाही खाली उतरत, तो जागीरदारच्या पोटचा होता बाबा. आपल्याला काय करायचं कोणाचं. बिचारीने रस दिला, गाडीतनच हॉर्न वाजवतोय आणि काय म्हणतंय, स्कॅनर द्या. अशी माणसं काय काय चेष्टा करतात गरिबाची. असल्यांचा मला लय राग येतो. मग मी बसली गप. काय करायचं आता सांगा, ज्याचं त्याचं आहे का नाही. आम्ही बारामतीतलं आहे बघा. हा, आता घरी चाललोय आमच्या. आता घरी चाललोय. आता आमच्या सोसायटीतला तर काल तुम्ही गणपतीचं आगमन बघितलं. मी लाईव्हच केलं तर सगळ्यांना दाखवण्यासाठी नाही का, लाईव्ह ठेवलेलं होतं.
पोरगी बघा कशी तोंड झाकून घेते. सर्दी झाली तिला, त्याच्यामुळे जरा पॅक केलेलंच बरं आहे. मला माझ्या नाकातलं पण बदलायचंय. मग काय व्हायची? हो, नको बाय, काय करायचं त्याला. कणसं आले ती की गावरान कणसं आहे ती बघा, मक्याची दाखवलं. का रे बाबा, काय काम आहे तुझं? किती वेळ लागेल घरी पोहोचाय? बघितलं तर 5 मिनिटाचा अंतर. मॉलला कसं बरं पडतं, स्वच्छ असतं सगळं त्याच्यामुळं. आणि इकडं कसं जरा लईच किचकट, त्यामुळे लय वैताग येतो मला ना, नकोच वाटतं. हाय गायला कंस दिली असती की. दूध आहे की, दूध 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 आहे की आणि किती कधी विचारा तरी.
मिळणार आहे दूध.
आता मी विचारून येऊ तिथं. लांब आहे का आपल्याला? असली तर बाटली द्या, घे घ्या की.
ती बाटली करते मी.
हो, जातंय जातंय. नाही नाही, त्यांच्याकडे असलं तर बघू की कसं आहे कसं नाही, विचाराय काय हरकत आहे दुधाचं. नेटवर्क जातो येतोय इथं, इथं रोडवरतीच येतोय जातोय बघ. भारी वेळ आहे. दूध आहे का विचारा फक्त.
दूध असतंय काय?
दूध असतंय का? दूध दूध असतं का? दूध आहे का?
दूध असतं का विकायला? कसं लिटर आहे?
गायचं वय पण द्यायला बाटली बिटली आहे का तुमच्याकडं?
काय करायचं?
घट्ट आहे का कसलं आहे काय माहिती आता दूध.
काहीच नाही.
हा.
कुठं काय?
काहीच आणलं नाहीये आम्ही दूध आणायला, म्हणून म्हणलं बाटली बिटली असली तर बघा की, 1 लिटर पाहिजे. कुठं? हो. जर्शी गाय आहे का चांगल्या तर जाऊ दे दे.
याला लांब पडतंय बाळा.
हा.
12 इथं येतं, लांब पडतंय.
नको, जाऊ दे, मरू दे, चला. एवढं लांब काय करायचं?
तुम्हाला नाही का मी बोलले? हा, नीट बस. तुम्हाला नाही का बोलले बघा, आमचा ऍक्सिडेंट झालता, ऍक्सिडेंट झालता. ते ठिकाण हो का हे, तिथं आम्ही रमतीसनं पडलेलो हो का या ठिकाणी. लय जोरात हो का इथं पडलेलो. हो, आठवलं मला आता. इतकं जोरात पडलेलो ना आम्ही, गाडी आमची स्लिप झालती नुसती. माझा अजून दुखतोय आता, 2 महिने झाले आम्ही पडलेलो, 2 महिने अक्षरशः. तरी माझा पाय दुखतोय अजूनच. आणि असं व्यायाम वगैरे म्हणायचं तर सगळ्या गोष्टी मी करते, तरीही माझा पाय नीट झालेला नाहीये. माझ्या नवऱ्याला सारखं माझं टोमणं असतं, माझा पाय तुम्ही तोडला आणि माझा पाय मोडला. हो, कारण दुखतोयच तेवढा. जी सहन करतं त्यालाच माहिती असतं. कारण कसं असतं, जी पडतं ना त्यालाच कळतं बाबा कसं होतंय कसं नाही, असं असतंय. काय करता आता सांगा. ही एक पोरगी लई रट खाणार आहे माझं एकदा, ऐकत नाही म्हणून. सर्दीने नाकात शिमड वडाय नाही, तिला का श्वास घ्यायला येत नाही, त्याचा फर्र फर्र करते. काय तर वैताग नुसता करते. चला, बारामती एंट्री केली आपण आता. अहो, माझाच पाय, माझ्या नवऱ्याचा नाही, माझाच पाय दुखतोय. दवाखान्यात किती गेली असेल तुम्हाला प्रमाण पण नाही, 3-4 दवाखाने झाले असतील माझे. काळे डॉक्टर, बोबडे डॉक्टर, तरी माझा पाय नीट झालेलाच नाही. लय दुखतोय चालताना ही मला पायऱ्या सुद्धा वर खाली करायला नाही, लिफ्टचा वापर करते. लिफ्ट आहे आमच्या इकडे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही आहे. पण महिनाभर बंद ठेवलेली होती, काय झालं तर प्रॉब्लेम त्यामुळं. मग आता लिफ्ट झाली चालू, पण पाय काय राही नाही बघा, लय दुखतोय. आणि नेमका वाटीतच दुखतोय, गुडघ्याची वाटी असते ना तिथं दुखतोय. मला असं वाटतंय गुडघा हल्लाय की वाटी हल्ली का काय झालंय की त्यालाच माहिती.